Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. महाशिवरात्री मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावाने देशभर साजरा केली जात आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर संदेला चांदवलीत भव्य महाशिवरात्र यात्रा आणि महाकाल अघोरी नृत्याचे आयोजन केले होते. या नृत्यात शिवशंकर आणि त्यांच्या भक्तीचा नृत्य तांडव कलाकारांनी सादर केला. या नृत्याला शिवभक्तांनी मोठा प्रतिसाद देत कलाकारांचे कौतुक केले. विशेष म्हणजे या अघोरी नृत्यात अचानक आमदार दिलीप लांडे यांनी सामील होत हे अघोरी नृत्य केले आणि स्थानिकांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा या नृत्याचे कौतुक केले. उज्जैनवरून आणलेल्या शिवपिंड यावेळी स्थापन करण्यात आली आहे. या यात्रेत शंकराची पालखी, भव्य मूर्त्या आणि जोरदार घोषणांनी वातावरण शिवमय झाले होते. प्रचंड इच्छा असूनही प्रयागराज येथे पोहोचू न शकलेल्या श्रद्धाळूंसाठी बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे औचित्य साधत प्रयागराज महाकुंभातील पवित्र त्रिवेणी संगम जल दोन ट्रॅकद्वारे भंडाऱ्यात आणण्यात येणार असून गंगेच्या पवित्र स्नानाची सोय भंडाऱ्यातील खाम तलाव येथे बहिरंगेश्वर मंदिर परिसरात तीन टप्प्यात करण्यात येणार आहे. सदर पवित्र जलाच्या फवाऱ्याच्या माध्यमाने भाविकांना सकाळी दहा ते एक वाजता स्नान करता येणार आहे. पुरुष व महिला तसेच वृद्ध भाविकांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली असल्याचं माजी खासदार सुनीलजी मेंढे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले आहे. सकल हिंदू समाज भंडारा यांच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या या उपक्रमात भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन श्रद्धा सुनील मेंढे यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. त्याचप्रमाणे गोंदिया येथे सुद्धा अशाच उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेला मयूर बिसेन, विकास मदनकर, संजय एकापुरे, कृष्णकुमार ब्रत्रा आदी उपस्थित होते.
प्रयागराज येथे मकर संक्रांतीपासून तर महाशिवरात्रीपर्यंत महाकुंभ स्नानाचं पर्व चालू आहे. सोबत ती कल्पना आली की बा त्रिवेणी संगमावरचं पवित्र जल आपण भंडाऱ्यात आणून जे लोक प्रयागराज येथे जाऊ शकले नाहीत अशा लोकांना या गंगाजलाचा स्नानाचा फायदा मिळवून द्यावा या उद्देशाने शिवरात्रीच्या पावन पर्वावरती भंडारा भैरवेश्वर मंदिर परिसरामध्ये आम्ही गंगाजल पूजन आणि गंगाजलद्वारे त्रिवेणी संगमाच्या जलद्वारे लोकांना स्नान अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने, भंडारा जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम होतो आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भाविकांना, श्रद्धाळूंना आवाहन करतो की त्यांनी या त्रिवेणी संगमाचं जलद्वारे स्नान करून घ्यावं आणि याचा लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून करतो आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
भंडारा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खात रोडवरील खोकरला ग्रामपंचायतच्या हद्दीतील नाल्यावरील स्मशानभूमीच्या जागेत सुमनोहर लॉन तथा मंगल कार्यालयाचे मालक दीपक मनोहर समर्थ यांनी अतिक्रमण करून जागा बळकविण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप खोकरला ग्रामस्थांकडून करण्यात आला असून सदर ठिकाणी नवीन सुरू असलेले बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे व सुमनोहर लॉन तथा मंगल कार्यालयाच्या मालकाविरुद्ध जिल्हा प्रशासनाने कारवाई करून सदर जागेवरील अतिक्रमण काढून जागा मोकळी करावी अशी मागणी नुकत्याच आयोजित पत्रकार परिषदेतून माजी उपसरपंच व माजी सरपंच आणि खोकरला ग्रामस्थांनी केली आहे. सदर मागणीबाबतचे नियोजन भंडारा जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांना निवेदन देण्यात आले असल्याचं सांगितले. याकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिला आहे. तेव्हा जिल्हा प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पत्रकार परिषदेला माजी सरपंच राजू वडे, माजी उपसरपंच रोहित सार्वे, ओमदेव ठावकर, मारुती सार्वे, सुरेश घोडे, शेषराव फडणीकर, मनोहर धांडे, सोमेश्वर बाबरे, संदीप टपले, महेश लुटे आदी उपस्थित होते.
मागणी ही आहे की आमच्या गावच्या मशानभूमी ही पन्नास आर जागेमध्ये मश मरखट आहे आणि तेरा आरमध्ये ढोरफोडी आहे. आमच्या जागे हे धीरे होत चाललेलं आहे, ती जागा धीरे धीरे कमी होत चाललेली आहे. करी म्हणून जर आज त्या जागेवर लक्ष नाही दिली तर ते जागा उद्या भविष्यात आमच्या गावाकरता मरखट राहणार नाही. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी, S D O, तहसीलदार, आर I आणि ग्रामपंचायतीला आम्ही निवेदन दिलेलं आहे सतरा दोन दोन हजार पंचवीसला. आमच्या गावची पूर्ण जागा हे त्रेसष्ट आर ही जशीच्या तशी नाल्याची आणि मशानभूमी हे जागा खाली करून देण्यात यावी. जिथं अतिक्रमण झालेलं आहे तिथं सुमनोर लॉनवाल्यांचे अतिक्रमण निदर्शनात येत आहे.
राजकुमार नीलकंठ वडे, माजी सरपंच, गट ग्रामपंचायत भोजापूर. खोकरला येथे त्रेसष्ट आर जागेमध्ये शमशानभूमी ही जागा आमच्यासाठी धांडे परिवाराने दान केलेली आहे आणि त्या दान जागेवर आज चोवीस आर जागेमध्ये दीपक समर्थ गो सुमनोर लॉन म्हणून आहे यांच्या यांची परवानगी ग्रामपंचायत मार्फत तरी तीन हजार स्क्वेअर फीटमध्ये आहे, परंतु यांच्या अतिक्रमण आजच्या तारखेमध्ये आम्हाला तरी चोवीस हजार स्क्वेअर फीटमध्ये दिसत आहे आणि त्यांच्याजवळ सातबारा पण चोवीस हजार स्क्वेअर फीटची आहे. की ती लेआउटची जागा होती, शेतीची जागा नव्हती, पण चोवीस हजार स्क्वेअर फीटच्या म्हणजे चोवीस आर जागेच्या त्यांच्याजवळ सातबारा आला कसा हाही एक प्रश्न आमचा आहे. आणि नाला संबंधित आमच्या ग्रामपंचायतच्या मालकीच्या येत नाही, महसूल विभागाच्या येतो, पण नाल्यावर सुद्धा त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि जागेचा फेरफार सुद्धा झालेला आहे. त्याच्या पंजीवर नाव सुद्धा ग्रामपंचायतच्या नावाने शमशान म्हणून पन्नास आर जागा ही शमशानभूमी आणि तेरा आर ही जागा ढोरफोडी म्हणून सोडण्यात आलेली आहे. ही सरकार मान्य आहे.
माझं नाव ओम ठावकर, मी खोकरला गावचा रहिवासी आहे.
स्मशानभूमीमध्ये अतिक्रमण झाल्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे आणि तहसीलदार मॅडमला निवेदन दिलं आहे आणि या निवेदनावर त्यांनी काही कारवाई केली नाही तर आम्ही सर्व गावकरी मिळून अर्धनग्न आंदोलन तहसील कार्यालयासमोर करणार आहोत.
बारावी ज्योतिर्लिंग घृणेश्वर मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान दर्शनासाठी भाविकांचा गोंधळ देखील पाहायला मिळाला आहे. दर्शन रांगेपुढे जाण्यासाठी भाविकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी देखील झाली आहे. तर व्ही I P द्वारामधून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सहकुटुंब जात असताना सार्वजनिक रांगेत उभे असलेले भाविकांची मोठी बॅरिगेट ओलांडून गर्दी दानवे यांच्या मागे घुसला व हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले व बाहेर येऊन काही काळ थांबले होते. पोलीस आणि विश्वस्तांमधला समन्वयाचा अभाव व नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आलाय. यावर दानवे यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमल दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवासी जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम करून दिले आहे. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते बिलोली जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे तीस किलो चांदीचा वापर करण्यात आला असून यासाठी सुमारे तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार इतका मजुरीसह खर्च आला आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरकडे वेपन असल्याची माहिती आहे. यामुळे वेपनमुळे इंद्रजित सावंत यांच्या जीवाला धोका असू शकतो. त्यामुळे या धमकी प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत कोरटकरवरील वेपन पोलिसांनी जप्त करावी अशी मागणी कोल्हापुरातील मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई यांनी केली आहे. सकल मराठा समाज इंद्रजित सावंत यांचं सुरक्षा कवच आहे, त्यामुळे इंद्रजित सावंत यांना सुरक्षतेची गरज नाही. मात्र प्रशांत कोरटकर यांनी सुरक्षेची मागणी केली असेल तर आमचा आक्षेप असणार नाही, असं देखील दिलीप देसाई यांनी म्हटलं आहे. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. कापूस, सोयाबीन, तूर पिकाला भाव नाही, यामुळे शेतकऱ्यांची लागवड खर्च निघाला नाही. शेतकरी आर्थिक संकटात असताना यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेने सक्तीची पीक कर्ज वसुली सुरू केली आहे. त्यामुळे कुटुंब जगवावे की कर्जफेड करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आता निर्माण झाला आहे.
कोपरीतील सिंधी कॉलनीतील इमारतधारकांना आधी चारशे पन्नास चौरस फुटांचे घर विकासकाने मंजूर केले होते, परंतु त्यानंतर आता ते देणे शक्य नसल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे. याला विरोध केल्याने विकासकाने महानगरपालिका अधिकाऱ्यांना आणि इमारतीमधील काहींना हाताशी धरून इमारतच अतिधोकादायक घोषित करून रहिवाशांना बेघर करण्याचा घाट घातला जात असल्याचा गंभीर आरोप ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी राहुल पिंगळे यांच्यासह कोपरीतील फसवणूक झालेले रहिवासी देखील उपस्थित होती. जामडोह गावात गेल्या दहा वर्षांपासून गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीसाठी निधी शासनाकडून मंजूर झाला, मात्र टाकीचे कामच रखडल्याने पाण्याची झळ गावकऱ्यांना सोसावी लागत आहे. पिण्याच्या पाणीच उपलब्ध नसल्याने कोस दूरवरून पायपीट करत पाणी आणावे लागते. अनेक वेळा पाण्यासाठी गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली आहे. त्याच्या प्रशासनाने कुठलीच दखल घेतली नाही. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी विहीर खोदकाम करण्यासाठी दहा लाख रुपये निधीची रक्कमही काढण्यात आली, मात्र विहिरीचे काम अद्यापही करण्यात आले नाही, असा आरोप उपसरपंच संतोष गदई यांनी केला आहे. मारेगाव प्रभाग बारामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा विरोध झुगारून देशी दारूचे दुकान मांडले आहे. शांतीचे प्रतीक असलेल्या धार्मिक स्थळाजवळचे हे बहुचर्चित दुकान कायम बंद करा या प्रमुख मागणीसाठी येथील महिलांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उपोषणाच्या माध्यमातून त्वरित देशी दारूचे दुकान बंद करण्यात यावे अशी माहिती महिलांनी केली आहे. याकडे वरिष्ठ प्रशासनाकडून नेमकी काय कारवाई होईल याकडे सर्वांच्या नजरा खिळल्या आहेत. मारेगाव येथील मार्डी रोडवर असलेले देशी व विदेशी दारू दुकानाची इमारत जीर्ण झाल्याचं कारण देत मार्डी येथील अनुज्ञप्तीधारकाने देशी दारूचे दुकान थेट गावात हलवले. या स्थानिक प्रशासनाची परवानगी नसताना वरिष्ठ प्रशासनाशी साटेलोटे करत बनावट कागदपत्रे सादर केल्याचा आरोप आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.